नमस्कार मंडळी, आजचा हा जो व्हिडिओ आहे, आज कोणतीही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार नाही. आज इथं तुमच्यासोबत अत्यंत गुणकारी रेमेडी शेअर करते, तीसुद्धा आपल्या केसांसाठी. अचानक जर केसांना गळती लागत असेल, अचानक केस खूप जास्त ड्राय होत असेल, केसांमध्ये डॅन्ड्रफ होत असेल, अशा वेळेस ही रेमेडी तुम्ही सहज तयार करू शकता. यासाठी खर्च कोणताच नाही. खूपदा आपण केसांना गळती लागली किंवा केसांमध्ये डॅन्ड्रफ झाला, खूप जास्त महागडे शॅम्पू आणतो किंवा खूपदा हजारो रुपये खर्च करून आपण तेलसुद्धा मागवतो, त्याचासुद्धा जर फायदा होत नसेल त्यावेळेस तुम्ही ही रेमेडी जरूर ट्राय करा. बनवायला अतिशय सोपी आहे. आपण जे साहित्य वापरणार आहोत, ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, दोन्हीही जागेवर हे साहित्य इझिली अवेलेबल असतं. तर इथे ही रेमेडी तयार करत असताना काही छोट्या छोट्या टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा आणि ही रेमेडी तुम्ही एकदा जरूर घरी ट्राय करा. याचे तुम्हाला 101% जरूर फायदे होणार आहेत. इथं जे साहित्य घेतलेलं आहे ते इथं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिहून देते, तिथून तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि हे सगळं साहित्य जुळवू शकता. आता मंडळी, इथे सुरुवातीला तुमच्यासोबत मी काही फोटो शेअर केलेले आहेत. त्याचं कारण तुम्हाला सांगते. इथं फोटो शेअर करण्याचा तुमच्यासाठी एक छानसा शूटसुद्धा मी घेऊ शकत होते, पण तसं न करता माझे काही फोटो इथं मी शेअर केलेले आहेत, जे मी 6 महिन्याच्या आधी आणि काही नंतरचे, म्हणजे अगदी 7-8 महिन्यापूर्वीपासूनचे जे फोटो आहेत ते इथं मी शेअर केलेले आहेत. त्याचं कारण तुम्हाला सांगते. हे तेल वापरण्याच्या आधी माझे जे केस होते तर ते थोडेसे पातळ होते. त्यानंतरपासून जे मी तेल हे वापरायला लागले तेव्हापासून माझे हळूहळू केसांची गळती थांबले. केस खूप छान असे सिल्की झालेले आहेत. त्यानंतर केस खूप छान वाढायला मदत झालेली आहे. आणि थंडीच्या दिवसामध्ये प्रत्येक महिलेमध्ये हे एक प्रॉब्लेम असतं, आपले जे स्कॅल्प आहे, जी केसांच्या आतली जी त्वचा आहे ती खूप जास्त ड्राय होते आणि डॅन्ड्रफ होतो. अशा वेळेससुद्धा हे तेल खूप जास्त गुणकारी आहे. त्यामुळे ही रेमेडी तुम्ही एकदा तरी जरूर बनवा, याचे खूप जास्त तुम्हाला फायदे होणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे केसांची गळती बऱ्यापैकी कमी होते. जिथं तुमचे एक बारमध्ये 10-12 केस निघत असतील ना, तर अगदी ही जर रेमेडी तुम्ही ट्राय केली ना, अगदी 2 ते 3 केस तुमचे असे गळू लागतील. इतके याचं जे प्रमाण आहे ना केस गळतीचं, ते इतकं कमी होतं. कंटिन्यू तुम्ही जर ही रेमेडी अगदी 10 ते 15 दिवस जरी ट्राय केली ना, तरीसुद्धा याचे खूप जास्त फायदे होतात. त्यामुळे ही रेमेडी तुम्ही जरूर ट्राय करा. आता इथं जे आपण साहित्य घेतलेलं आहे ना, मी सगळं धुवून पुसून घेतलेलं आहे. त्यासाठी इथं मी मध्यम आकाराचे 2 कांदे घेतलेले आहेत, 2 ॲलोवेराची पानं स्वच्छ धुवून पुसून घेतली. त्यानंतर इथं मी 2 आवळेसुद्धा घेतले होते. आता आवळ्याचे इतके गुणधर्म आहेत, आपल्या त्वचेसाठी असो, केसांसाठी असो. इथं हे तेल बनवण्यासाठी इथं मी साधं आपलं रेग्युलर जे पॅराशूट तेल असतं ते वापरलेलं आहे.
इथं मी छोटी तेलाची बॉटल घेतलेली आहे. सगळी तेलाची बॉटल इथं मी वापरलेली आहे. लगभग एक वाटी हे तेल आहे. आता हे तेल बनवत असताना काय करायचं ना, सुरुवातीला आपल्याला आवळा, त्यानंतर ॲलोवेरा आणि कांदा सुरुवातीला छान असा फ्राय करून घ्यायचा. यामधलं हलकंसं मॉइश्चर कमी झालं की यामध्ये पानं घालायची आहेत. पानांमध्ये इथं मी तुळशीची पानं घातलेली आहेत, त्यानंतर काही कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि इथे मी 4 ते 5 जास्वंदाची पानं घातलेली आहेत. त्यानंतर इथं मी अगदी 9-10 जास्वंदाची फुलं घातलेली आहेत. जास्वंदाच्या फुलामुळे केस खूप सिल्की शायनी व्हायला मदत होते. शिवाय केस आपले खूप छान असे लांब सडक होतात. तुम्ही माझ्या फोटोंमध्ये माझे केस पाहिले असतील, अतिशय लांब म्हणजे कमरेपेक्षाही जास्त खाली माझे केस आहेत. हे तेल बनवत असताना गॅस खूप मोठा करायचा नाही, मध्यम गॅसवर हे तेल तयार करून घ्यायचं. हे तेल तयार करत असताना आपल्याला किमान 20 ते 25 मिनिटाचा वेळ हा आरामात लागतो, हे लक्षात ठेवा. हे सगळं फ्राय झाल्याच्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये मेथी घालायची आहे आणि त्यानंतर कलोंजी घालायची आहे. तर 1 चमचा इथं मी मेथी घातलेली आहे आणि अर्धा चमचा इथं मी कलोंजी घातलेली आहे. आता लक्षात ठेवा, यापैकी एखादं साहित्य तुमच्याकडे नसेल, नाही भेटलं, नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे, काहीही प्रॉब्लेम नाही. आता हे व्यवस्थित असं आपल्याला कंटिन्यू हलवून परतून घ्यायचं आहे. गॅस कुठेही आपल्याला खूप जास्त मोठा करायचा नाही, तुम्ही मध्यम किंवा लहान गॅसवर करून घेऊ शकता. आता तुम्ही ज्या भागामध्ये राहता तिथं पाणी कसं आहे हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जितकं हे तेल आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहे तितकंच आपण ज्या पाण्याने केस धुतो ते पाणीसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. खूपदा काही भागांवरती पाणी खूप जास्त खराब असतं, म्हणजे खूप हार्ड वॉटर असतं. तुम्ही खूपदा पाहिलं असेल नळावरती सुद्धा खूप जास्त डाग पडतात किंवा भांड्यांवरती सुद्धा खूप डाग पडतात. अशा वेळेस आपले जे केस आहेत त्यांनासुद्धा गळती लागण्याची शक्यता असते. त्यामुळे काय करायचं ना, आपण जी पिण्यासाठी पाणी भरतो त्याच पाण्याने आठवड्यातून फक्त 2दा केस धुवायचे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार केस धुण्याचं जे वार ठरवू शकता. म्हणजे गुरुवारी किंवा शुक्रवारी आणि किंवा मग रविवारी असे आठवड्यातून 2दा केस धुवून काढायचे, हे लक्षात ठेवा. आता हे तेल तयार करून घ्यायचं आणि हे व्यवस्थित असं थंड करून त्यानंतरच एखाद्या भांड्यामध्ये गाळून घ्यायचं. इथं मी हे सगळं चाळणीने व्यवस्थित असं गाळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे जे आपण सगळं साहित्य घातलेलं आहे ना, याचा सगळ्याचा अर्क ह्या तेलामध्ये उतरलेला आहे, त्यामुळे हे तेल अत्यंत गुणकारी आहे. कोणतीही गोष्ट प्रमाणापेक्षा जास्त वापरायची नाही, त्यामुळे हे जे तेल आहे आठवड्यातून फक्त 2दा आणि अतिशय कमी प्रमाणामध्ये घेऊन आपल्या केसांवरती अप्लाय करायचं आहे.
आणि हे तेल बनवत असताना खूप जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा बनवायचे नाही, मापात बनवायचं. म्हणजे कोणताही पदार्थ ताजा असेल ना त्यावेळेस त्याचे फायदे खूप छान होतात. मंडळी, ही रेमेडी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा आणि ज्यांचे कोणाचे केस गळत आहेत तुमच्या रिलेशनमध्ये त्यांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा. मी